या बातमीला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आज आपण नवमहाराष्ट्र माझाच्या रोखठोकमध्ये एक धक्कादायक अशी बातमी आपणासमोर आणत आहोत. आम्ही आजच्या रोखठोकमध्ये आज आपण पाहणार आहोत, नगर जिल्ह्यामध्ये एक राजकीय भूकंप झालेला आहे असं आम्ही मानतो. कारण नगर जिल्हा हा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक सगळ्या बाबतीत एक अग्रेसर असा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये एक अशी घटना घडलेली आहे की त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी आता दुफळी निर्माण झालेली आहे ती खरोखरच दुफळी आहे की ते फक्त एक निवडणुकीपुरतं नाटक आहे किंवा जे आपले ज्यांच्यावर आर्थिक आपण ज्याला म्हणतो आरोप होते भ्रष्टाचाराचे, ते मंत्री असतील किंवा राष्ट्रवादीचे आमदार असतील, त्यांना फक्त भारतीय जनता पक्षाची जी वॉशिंग मशीन आहे तिच्यात माणूस टाकला की तो सगळे भ्रष्टाचाराचे आरोप निघून जातात, सगळ्या बाकीचे आरोप निघून जातात आणि मग तो माणूस क्लीन होतो. अशासाठी ही दुफळी झालेली आहे का याचा विचार करायला लावणारी ही घटना घडलेली आहे. कारण आपणास माहिती आहे अहमदनगर जिल्ह्यातील राजकारणावर शरद पवारांचा मोठा पगडा आहे आणि त्यांचे अनेक सहकारी संस्था असतील किंवा आमदार खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. मागच्या निवडणुकांच्या अगोदर शिर्डीला राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर झालं आणि अहमदनगर जिल्ह्यात जवळजवळ 6 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले. आत्ताही लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल यांची 2-4 महिन्यामध्ये निवडणुका जाहीर होतील आणि त्या अगोदर शरद पवारांनी पुन्हा एकदा त्याच शिर्डीमध्ये 2 आणि 3 जानेवारीला आपल्या पक्षाचं म्हणजे शरद पवार गटाचं शिबिर घेतलं. परंतु या शिबिरानंतर एक अशी घटना घडली की ती विचार करायला लावणारी आहे. सर्व विशेष करून भारतीय जनता पक्षाचे जे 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 चाणक्य आहेत, जे दिल्लीतले चाणक्य आहेत किंवा महाराष्ट्रातले चाणक्य आहेत, जे स्वतःला खूप राजकीय परिपक्व असे समजतात, त्यांना विचार करायला लावणारी ही घटना आहे. कारण मग या ठिकाणी असं घडलेलं आहे की नगर दक्षिणमधून सुजय vikhe patil यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित मानली जाते. ते आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याबरोबर युती आहे शिंदे गट शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. आता या ठिकाणचे बहुसंख्य आमदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे, ते अजित पवार गटाबरोबर गेलेले आहेत. प्रसाद तनपुरे यांनी अजून 1-2 आमदार फक्त ते लांब ते वगैरे कोणीतरी शरद पवारांबरोबर आहेत. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे काही आमदार आहेत, राधाकृष्ण vikhe असतील किंवा इतर पाचपुते असतील वगैरे, आणि काही आमदार इतर पक्षाचे फक्त काँग्रेसचे जे आहेत ते मला वाटतं श्रीरामपूरमध्ये एक आणि संगमनेरमध्ये आहेत.
आता या लोकसभेच्या ज्या निवडणुका ठरलेल्या 2 सीट अहमदनगरमध्ये आहेत. जर ती याची शिर्डीची जी लोकसभेची जागा आहे ती शिवसेनेला आहे एक आणि दुसरी महाआघाडीमध्ये काँग्रेसकडे आहे ती. त्यानंतर दक्षिण नगरची जी जागा आहे ती सुजय विखेंच्या रूपाने भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि त्यांच्या विरोधात मागच्या वेळी संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभे होते. आता राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगलेली आहे. म्हणजेच आता भारतीय जनता पक्ष, अजितदादा गटाचे आमदार आणि शिवसेना एकनाथ शिंदे, आता एकनाथ शिंदेच्या गटाचे या ठिकाणी कोणी आमदार नाही दिसत, परंतु या दोघांनी जर ठरवलं असतं तर ही सीट पुन्हा एकदा नक्की आणि नक्की सुजय vikhe patil हे जिंकले असते. परंतु आता काल <clears throat> पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी शिवस्वराज यात्रेची सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी मोठा देवीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून त्या शिव यात्रा जी आहे, शिवसंघर्ष यात्रा काहीतरी ती सुरू केलेली आहे. आणि त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आमच्यासमोर कोणीही उमेदवार असो, आम्ही ही जागा लढणार. म्हणजे एक तर राणीताई लंके लढतील किंवा मग निलेश लंके लढतील. त्यामुळं आता खूप मोठा गुंता या नगरमध्ये म्हणा उभा राहिलेला आहे. आता भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा आणि शिंदे शिवसेना यांची युती आहे. मग जर स्टँडिंग लोकसभेचे जे खासदार आहेत सुजय vikhe यांना जर ही उमेदवारी मिळाली तर मग अजित पवार गटाचा उमेदवार या ठिकाणी कसा उभा राहू शकेल? परंतु आता या ज्या अर्थी प्रचाराची सुरुवात झालेली आहे त्या ठिकाणी राणीताई लंकेंनी प्रचारास सुरुवात केली शिवसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून आणि आम्ही लोकसभा सीट लढवणारच असं ठासून त्यांनी सांगितले. म्हणजे एका अर्थी त्यांचा प्रचार सुरू झालेला आहे, परंतु त्यांनी हे सांगितलं नाही की ते कोणाच्या तिकिटावर उभे राहतील, म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस की अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस. कारण अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा मिळणार नाही, कारण तिथे भारतीय जनता पक्षाचा विद्यमान खासदार आहे त्या ठिकाणी सुजय vikhe patil. मग राहिले शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस. मग निलेश लंके किंवा राणीताई लंके हे शरद पवार यांचे जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे याच्याच तिकिटावर उभं राहतील, हे निर्विवाद सत्य आहे. मग असं झालं तर मग राष्ट्रवादी ज्या दोन्ही अलग आहेत या खरोखरच वेगळ्या आहेत की पुन्हा शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाला उल्लू बनवलेला आहे आपण थोडक्यात म्हणू. आणि कारण त्याचं विचार करायला लागणार आहे की जर युती आणि आघाडीमध्ये सामंजस्य नसेल तर मग ही युती किंवा आघाडी कशी टिकेल? युतीमध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जर उमेदवार उभा राहत असेल तर याचा अर्थ असा आहे की युती ही टिकणारी नाही आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन महाराष्ट्रातील बऱ्याचशा जागा म्हणजे बऱ्याचशा जागा जिंकून भारतीय जनता पक्षाला धोबी पछाड देतील, हे निर्विवाद सत्य आहे.
नगरमध्ये जर सुजय vikhe पाटील विरुद्ध निलेश लंके असा सामना रंगला, म्हणजे भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, तर सुजय विखेंना निवडून येणं हे खूप अवघड जाईल. कारण पारनेर जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी निलेश लंके राष्ट्रवादीने, विजय आवटी शिवसेना उद्धव ठाकरे यांची जवळजवळ युती आहे, म्हणजे दोन्ही विरोधी आघाड्या या असून यांची युती आहे. त्यानंतर राहिलं बाजूचा मतदारसंघ श्रीगोंदा, त्या ठिकाणी बबनराव पाचपुते विद्यमान आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, परंतु त्या ठिकाणी देखील अनेक गटतट आहेत, त्या ठिकाणी देखील सुजय vikhe पाटलांना अडचण येऊ शकते. बाजूला कर्जत जामखेड त्या ठिकाणी राम शिंदे हे vikhe पाटलांचे कट्टर विरोधक आहे, कारण त्यांना आजही वाटतं की माझा पराभव केवळ आणि केवळ vikhe घराण्याने केलेला आहे. ते निलेश लंके यांच्या दिवाळी फराळाला देखील आले होते. त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये जे बाळासाहेब थोरात आहेत त्यांचं आणि विखेंचं आपल्याला वेळा भोपळ्याचं वैर आहे, म्हणजे vikhe थोरात गटसुद्धा vikhe पाटलांना पाडण्याची संधी सोडणार नाही. आता फक्त त्या ठिकाणी जे 5 आमदार भारतीय जनता पक्षाचे पडलेले आहेत ते एक प्रकारे वचपा काढण्याची vikhe फॅमिलीकडे वाट पाहत होते आणि त्यांच्याच जीवावरती ही जागा लंके जिंकू शकतात. त्याचप्रमाणे राहुरीमध्ये देखील प्रसाद तनपुरे असतील, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. दुसरीकडे शिवाजी कर्डिले यांचा देखील पराभव विखेंनीच केला असं त्यांना त्यावेळी वाटत होतं, परंतु आता जिल्हा बँकेच्यामुळं त्यांचं सख्य म्हणजे संबंध सुरळीत झालेले दिसतात, परंतु ती शल त्यांना कुठंतरी मनात असेल आपल्या पराभवाची विखेंची, कारण त्यावेळी ते तक्रार करण्यासाठी जे 5 आमदार गेले त्यात शिवाजी कर्डिले देखील होते. त्यामुळं कर्डिले मनापासून विखेंचं काम करतील का यावर देखील राहुरीचा बराचसा म्हणजे विजयाचा वाटा अवलंबून असेल. त्यामुळं अशा परिस्थितीत ज्या 5 आमदारांनी भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडकडे त्यावेळी तक्रार केली होती विखेंनी आम्हाला पाडलं, त्यांनी जर बदला घ्यायचं ठरवलं तर मात्र विखेंना ही निवडणूक जड जाईल. आणि अशा प्रकारे जे कार्यकर्ते आहेत, जुने कार्यकर्ते विखेंपासून सगळे दूर गेलेले आहेत, आता नवीन कार्यकर्ते त्यांनी नवीन फळी सुजय vikhe पाटलांनी उभी केलेली आहे, परंतु त्यांची ताकद किती आहे हे देखील तपासणं गरजेचं आहे तालुक्यात. आणि दुसरीकडे जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्यामुळं देखील मराठा समाज दुखावलेला आहे आणि जरांगे पाटलांना मानणारे जे लोक आहेत ते शरद पवारांनाच मत देतील अशा प्रकारचा एक प्रवाह या ठिकाणी आहे, कारण जरांगे पाटलांच्या मागे शरद पवारांचंच पाठबळ आहे हे आता जगजाहीर झालेलं आहे. त्यामुळं आता जी परिस्थिती नगरमध्ये आहे मित्रांनो, खरोखर हा राजकीय भूकंप आहे, कारण या नगरच्या जी परिस्थिती आहे तिच्यावर महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून असेल. त्यामुळं शरद पवार जे म्हणतात मी त्यावेळी मागच्या वेळी त्यांनी काहीतरी एक शब्द वापरला होता, याचाच अर्थ मी ते उल्लू बनवलं त्या भारतीय जनता पक्षाला 2 दिवसाचा ज्यावेळी शपथविधी झाला होता. आणि मग आता देखील ही जी परिस्थिती आहे हे एक नाटक आहे का, राष्ट्रवादीतील फुटे एक नाटक आहे का, हे यातून आता पुढे येत आहे. आणि ही जर लटोपुटाची 20-20 लढाई झाली आणि जर राष्ट्रवादी काँग्रेस ऐन वेळेला एक आली किंवा एकमेकांना आतून पाठिंबा दिला तर भारतीय जनता पक्षाचं जे उद्दिष्ट आहे 40+ वगैरे, तर ते 10+वर यायला वेळ लागणार नाही. कारण आता या चक्रव्यूहात राष्ट्रवादीच्या भारतीय जनता पक्ष त्याचे चाणक्य पूर्णपणे फसलेले आहेत असं या घटनेवरून सिद्ध होत आहे. आणि आता एवढंच पाहणं आता आपल्या समोर आहे की vikhe पाटील विरोधात निलेश लंके की राणी लंके हा आता सामना रंगणार आहे. राणी लंकेंनी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. मोठा देवीच्या समोर त्यांनी ती प्रचार आणि शिवसंघर्ष यात्रेच्या नावे त्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु त्यांनी जे त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही नगर दक्षिणची जागा लढवणारच, मग समोर कोणीही असो. याचा अर्थ काय होतो मित्रांनो की हा जो शिवसंघर्ष आता हा एक प्रकारे प्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. फक्त उमेदवार कोण, राणी लंके की निलेश लंके, आणि ही लढाई आता महाराष्ट्रामध्ये अतिशय रंगतदार आणि अटीतटीची होईल हे यातून स्पष्ट होत आहे. फक्त आता प्रश्न उभा राहिलेला आहे, निलेश लंके किंवा राणी लंके यांची विजयाची घौडदौड ही या ठिकाणी आमदारकीपासून खासदारकीपर्यंत सुरू राहील की नाही. आणि जर ही विजय घौडदौड राखायची असेल तर असंही होऊ शकतं की राणीताई लंके शरद पवार गटाकडून खासदारकीचं तिकीट मिळू शकतात, निलेश लंके अजित पवार गटात राहून पारनेरची विधानसभा लढू शकतात, किंवा याच्या उलट देखील होऊ शकतं, निलेश लंके खासदारकीचं तिकीट शरद पवार गटाकडून लढू शकतात, राणीताई लंके अजित पवार गटाकडून आमदारकीची उमेदवारी मिळू शकतात. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो काहीही होऊ शकतं, कारण राजकारणावरती महाराष्ट्रातील जनतेचा आता विश्वास राहिले नाही. आज कोणत्या पक्षात जे आहेत ते उद्या कोणत्या पक्षात जातील, परवा निवडणुकीच्या तोंडावर कोणत्या पक्षात जातील, निवडणुकीच्या तोंडावरती ह्या युती आघाडी कोणत्या, कोणाची आघाडी कोणाबरोबर, कोणाची युती कोणाबरोबर होईल. कारण राजकारण हा अविश्वासी आणि आपण ज्याला म्हणतो की ज्यांच्यावर विश्वास नाही अशा लोकांचा खेळ आहे. जनतेचा यांच्यावर विश्वास नाही तरीसुद्धा कोणाला तरी मत देऊन कोणाला तरी निवडून आणायला लागेल, हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे. आणि आता नगरचं राजकारण काय दिशा घेतं त्यावेळी एक समजतं की राष्ट्रवादी काँग्रेस खरोखर दुभंगलेली आहे की शरद पवारांची ही भाजपला दुसरी गुगली आहे. कारण त्यांनी ज्यावेळी अजित पवारांनी 2 दिवसात शपथविधी घेतला आणि जलसंधारण वगैरे जे जे आरोप होते त्याचं क्लीन करून टाकलं 2 दिवसात, तशी ही सुद्धा गुगली असू शकते की सगळे राष्ट्रवादीचे ज्यांच्यावर आरोप होते ते सगळे आता क्लीन झालेले आहेत. आता भारतीय जनता पक्ष कोणत्या तोंडाने जरी हे दोन्ही राष्ट्रवादी एक झाले तर भारतीय जनता पक्ष कोणत्या तोंडावर त्यांना आरोप करेल की हे भ्रष्टाचारी आहेत म्हणून, कारण तुम्ही त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. आणि भारतीय जनता पक्ष आता सगळ्या बाजूने चक्रव्यूहात अडकलेला आहे.
मनोज जरांगे पाटलांचं आव्हान त्यांच्यासमोर आहे, मराठा आरक्षणाचं, ओबीसी आरक्षणाचं राजकारण त्यांच्यासमोर आहे. आणि अशा प्रकारे अजितदादा आता विश्वास फक्त अजितदादा खरोखर शरद पवारांच्या विरोधात काकापुतणे आहे की ही लुटुपुटूची लढाई आहे आणि भारतीय जनता पक्षाला ही गुगली टाकलेली आहे. आता हे लवकरच कळेल, या गुगलीवरती भारतीय जनता पक्ष क्लीन बोल्ड होतो की सिक्सर मारतो, हेच आता पाहणं औत्सुक्यात त्याचं ठरेल. कारण आता आपला समाज असेल किंवा जनता असेल यांच्या पुढं फक्त हे नौटंकी सुरू आहे, ती पाहणं यांच्या हातात आहे, आपल्या हातात आहे. बाकी जे काय करायचं ते राजकारणी करतील, कोण कुठं जाईल कोण कुठं जाईल, जनतेला त्याच्याशी काही घेणं जाणे, जनता सगळं विसरून जाते मित्रांनो. तरी आता आपण पाहूया की पुढचं राजकारण आता नगर जिल्ह्यात कसं वळण घेत आहे. तूर्त इतकेच. नवमहाराष्ट्र माझासाठी Arun Andhale Patil, मुंबई. धन्यवाद. आपण हा चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या ज्या नवनवीन बातम्या किंवा बातमी मागची बातमी असते ती आपणाला आपल्या पुढं सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो रोखठोक या माध्यमातून. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.